प्रजासत्ताक दिनाच्या 72व्या वर्धापन दिनी आपल्या विविध समस्या व मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सातरगाव येथे सामाजिक कार्यकर्ते प्रदीप बोरकर यांनी उपोषण छेडले आहे. येथील प्रदीप वासुदेव बोरकर यांनी 26 जानेवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली असून संपूर्ण गावातून त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. सविस्तर वृत्त असे की गावातील विविध मागण्यांसाठी ते 4 वर्षापासून संघर्ष करीत असून ते मागील वर्षी सुद्धा उपोषणाला बसले होते. मात्र विद्यमान आमदार व विविध अधिकाऱ्यांनी सदर मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यामुळे त्यांनी उपोषण मागे घेतले होते. मात्र विद्यमान आमदारांसह लोकप्रतिनिधींनी व विविध अधिकाऱ्यांनी सदर मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांना यावर्षी सुद्धा उपोषणाला बसावे लागले. त्यांच्या मागणीनुसार पूर्व माध्यमिक शाळा सातरगाव येथील पहिली ते सातवी वर्ग खोल्यांचे बांधकाम पूर्ण करावे, सातरगाव ते नांदगाव खंडेश्वर रस्त्याचे डांबरीकरण व पुलाचे बांधकाम करावे, सातरगाव ते एरंडगाव रस्त्याचे डांबरीकरण करावे, सातरगाव ते दिघी रस्त्याचे डांबरीकरण करावे, सातरगाव ते मोखड रस्त्याचे डांबरीकरण करावे, सातरगाव ते सावनेर रस्त्याच्या 2 पुलाची दुरुस्ती करावी, सातरगाव येथील सर्व शेतशिवारातील पांदन रस्ते पूर्ण करावे, सातरगाव येथील ग्रामपंचायत भवन निर्माण करावे, गोवारी ओबीसी मागासवर्गीय समाजातील गरीब कुटुंबाला घरकुलाचा लाभ देण्यात यावा, या सर्व मागण्या घेऊन प्रदीप वासुदेव बोरकर उपोषणाला बसले होते.
गेल्या 2017पासून संपूर्ण निवेदन देत आलो, परंतु कोणतंही काम झालं नाही. माझ्या मागण्या पूर्व माध्यमिक मराठी शाळा बांधकाम व इतर 9 मागण्या आहेत आणि ह्या संपूर्ण मागण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, amravati जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, आमदार या संपूर्ण यांना निवेदन दिलं. गेल्या वर्षी मी ह्याच कामासाठी उपोषण केलं, परंतु कोणतेही काम झालं नाही आणि आम्हाला फक्त आश्वासन देण्यात आलं.
आमच्या गावामध्ये अत्यंत आमचं गाव एक आदर्श गाव बनण्याच्या एक वाटेवर आहे, परंतु आमच्या गावातील आसपासचे जे रस्ते आहे 8 ते 10 किलोमीटर संपूर्ण रस्ते हे खराब झालेले आहे. आमच्या गावातील शाळा जवळपास 2011पासून पाडलेली आहे, पण त्या शाळेचं अजूनही बांधकाम झालेलं नाही. त्यामुळे आम्ही वैतागून सर्व गावकरी प्रदीपभाऊ यांच्या मागे हे करून प्रदीपभाऊच्या मागे आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. म्हणून त्यासाठी आमची मागणी लवकरात लवकर न पूर्ण झाल्यास आमचे भाऊ आता आमरण उपोषण करणार आहे आणि तेच आजचा दुसरा दिवस आहे त्यासाठी.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.